नमस्कार. मालिकेत लग्नाआधीची गोष्ट सांगण्यात येत असते आणि त्याच वेळेला मकरंदची एंट्रीसुद्धा झालेली असते. मकरंदचा चेहरा दाखवण्यात आलेला असतो आणि त्याच वेळेला मकरंद म्हणत असतो, काहीही झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी, तू कशीही असलीस तरीसुद्धा तू मला आवडतेस, त्यामुळे तू फक्त आणि फक्त माझी आहेस. तर इकडे जानकी मधुभाऊंच्या आश्रमात वाढलेली आहे असं दाखवण्यात येतं आणि त्याच वेळेला जानकी आणि सायली दोघेही आश्रमात जात असतात आणि त्यावेळेला त्यांना मकरंद अडवतो असं दिसत असतं. त्यावेळेला मात्र मोठ्यानी जानकी बोलते, हे बघ मकरंद, उगाच माझ्या नादी लागू नकोस, जर का तू तसा प्रयत्न केलास ना तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच मकरंद मोठ्यानी बोलतो, जानकी जानकी अगं असं काय करतेस, तुझ्या प्रेमात वेडा झालोय मी, जानकी प्लीज असं नको ना करूस, मला तू पाहिजेस. तेव्हा जानकी मकरंदच्या सटासट कानाखाली मारते. तेव्हा मात्र मकरंदला खूपच राग आलेला असतो. मकरंद जानकीच्या अंगावर धावत जाणार तेवढ्या सायली बोलते, काय चाललंय हे सगळं आता बंद करा, नाहीतर जे होईल ना ते तुम्हाला भोगायला लागेल, तुमचं वागणं मात्र काही केल्यास समजत नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी मकरंद बोलतोय, तुला कशाला आमच्या मध्ये पडायला पाहिजेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, माझी मैत्रीण आहे हा ती, तिच्याशी अशा भाषेत बोलायचं नाही, तिच्याशी जर का अशा भाषेत बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना मकरंद तर आता बघ, आता फक्त थोबाड फोडलंय, नाहीतर तुला पोलिसांच्या ताब्यात देईन. मकरंद जरा विचार कर. तेव्हा मात्र मकरंद मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच विचार करायचा नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू कधीच सुधारणार नाही आहेस आणि कधीच सुधारूच शकत नाहीस. तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे. त्यावेळेला मकरंद जानकीवरती हात टाकण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेला ऋषिकेश मकरंदच्या पोटात जोरात लाथ घालतो. तेव्हा मात्र मकरंद खाली पडलेला असतो. त्यावेळेला मकरंद मोठ्याने बोलतो, पुरे, हे बघ ऋषिकेश, तू कशाला माझ्या नादी लागतोस. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आता सगळं संपलं, तुला या मुलीच्या नादी लागायची गरजच काय, कोण समजतोस तू स्वतःला. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषयच बंद. हे बघ मकरंद, उगाच मुलींना त्रास देण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यावेळेला मकरंद बोलतो, हे सांगणारा तू कोण आणि तुझी हिंमतच कशी झाली, आत्ताच्या आता इथून चालतं पड, अजिबात थांबू नकोस. आणि आता जर का या विषयावरती काहीही बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर बघ मी काय करेन ते. मकरंद उगाच माझ्या नादी लागू नकोस, कळतंय का तुला. त्यावेळेला मकरंद बोलतो, पुरे, भरपूर काही ऐकलं आणि आता मला काहीच ऐकायचं नाही. आता विषयच समाप्त. हे बघ, तू तुझा नाद सोड आणि एक गोष्ट लक्षात ठेव ऋषिकेश, माझ्या नादी लागू नकोस, नाहीतर भयानक परिस्थिती उद्भवेल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मी तुला घाबरत नाही या आणि तुला घाबरायचा माझा प्रश्नच उद्भवत नाही. आत्ताच्या आता इथून चालतं पड, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, गप्प बस आता, आता एकही शब्द काढू नकोस तोंडातून, आणि जर का तसा शब्द काढण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ मी काय करेन ते. तेव्हा मात्र त्याला खूप राग आलेला असतो आणि शेवटी मकरंद तिथून गेलेला असतो आणि जाता जाता तो जानकीला म्हणतो, जानकी तू फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार. जानकी, मी तुला कोणाचीही होऊ देणार नाही. तेव्हा जानकी खूपच घाबरते. जानकी लगेच सायलीला बोलते, सायली आपल्याला निघायला पाहिजे. त्यावेळेला सायली बोलते, अरे हो, पण तू आधी यांना thank you तरी म्हण. त्यावेळेला जानकी बोलते, thank you, खरंच मी तुमचे आभार कसे मानू ना तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, एक एक मिनिट, मला thank you बोलायची गरजच नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, अहो असल्यांना घाबरायची गरज नाही हो, लढायचं त्यांच्याशी. तुम्ही असे घाबरता का? तेव्हा लगेच जानकी बोलते, या माणसाशी लढणं म्हणजे किती कठीण आहे ना तुम्हाला नाही कळणार. हा माणूस काय लायकीचा आहे ना तुम्हाला नाही माहिती. तेव्हा ऋषिकेश बोलतो, माणूस कोणत्याही लायकीचा असू देत, पण त्याच्याशी कसं वागायचं हे तुम्ही ठरवा ना. खरं सांगायचं तर तुम्ही असे घाबरलात तर तो तुमच्या घाबरण्याचा फायदाच घेणार ना. तुम्हीच विचार करा, मला दुसरं काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, मला खूप भीती वाटतीये. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, तुम्हाला भीती वाटतीये? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मला नाही हो, मला तुम्हाला म्हणायचं होतं. मी कशाला घाबरू याला, हा काय करणार आहे माझं वाईट. तेव्हा लगेच जानकी बोलते, याला हलक्यात घेऊ नका, हा माणूस खरंच खूप विचित्र आहे. हा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी काही करू शकतो. तुम्ही खरं तर माझ्यासाठी स्वतःच्याच जीवाशी खेळ करून घेतलाय. त्यावेळेला सारंग खूप घाबरतो आणि म्हणतो, दादा दादा आता काय करायचं, दादा या माणसाने काही केलं तर? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, गप्प बस रे सारंग, अशा नको त्या माणसांना घाबरायचं नाही. आणि सारंग एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी या माणसाला सोडणार नाही आहे. या माणसाला त्याची लायकी मी दाखवणारच आणि लवकरच तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला सारंगला जानकी बोलते, घाबरू नका, तसं काही होणार नाही, तुम्ही कशाला घाबरताय? त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे ते. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत आणि त्या जर का झाल्या नाहीत ना तर मी काय करेन ना ते तुम्हालाच कळणार नाही.
तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता पुरे, आता हा विषय मला ताणायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच ऋषिकेश खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आता सगळं समाप्त झालंय आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इकडे जानकी मधुभाऊंच्या आश्रमात येते. त्यावेळेला मधुभाऊ तिला घाबरलेला बघून बोलतात, जानकी काय झालंय? तेव्हा सायली घडलेला प्रकार सगळा सांगते. त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, कमाल आहे, मला खरंच खूपच भीती वाटते तुमच्या दोघींची. अरे तुम्ही जाऊन आश्रमात भांडणं का करता? त्यापेक्षा आपण पोलीस कंप्लेंट केली असती. त्यावेळेला लगेच सायली बोलते, मधुभाऊ अहो नको त्या गोष्टींमध्ये पडायची गरजच नाही आहे. खरं तर या जानकीने ना नको तेवढा विषय वाढवून ठेवलाय, आता काय करायचं? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, जानकी बाळा काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तो ऋषिकेश कोण आहे ना त्याच्याशी आपण जाऊन बोलूया. तेव्हा लगेच ऋषिकेश हे नाव ऐकतात जानकी बोलते, नाही नको, मला खरं तर त्यांचीच काळजी लागले, खूप भीती वाटते. माझ्यामुळे जर का त्यांच्या आयुष्यात कोणतं वादळ आलं तर मी स्वतःला नाही सावरू शकत मधुभाऊ. तेव्हा मधुभाऊ बोलतात, काळजी करू नको जानकी, सगळं काही ठीक होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेशने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.